तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी नेई. कारण वारकरी संप्रदायामध्ये व्यवस्थेला किंमत नाही, अवस्थेला किंमत आहे बरं का. वारकरी संप्रदायामध्ये वारकरी नियमावलीमध्ये पायी तीर्थयात्रेला खूप मोठं महत्व आहे. म्हणून सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये बसल्याच्या नंतर मच्छिंद्र महाराज अशी नियमावली असते, महिन्याची एकादशी जरी असेल तर देहूची वारी असते बरं का. देहूची वारी असते महिन्याला. त्र्यंबकची वारी असेल, पैठणची वारी असेल, आळंदी पंढरीची वारी असेल, ह्या वाऱ्याला फार वारकरी महत्व देतात बरं का. म्हणून जे हाडाचे वारकरी आहेत, आमच्यासारखे कीर्तनकाराचं सोडून द्या, म्हणजे नियमावलीतले वारकरी आहेत ते आळंदीची वारी असेल, पैठणची वारी असेल, त्र्यंबकची वारी असेल, मुक्ताईची वारी असेल किंवा सोपान काकाची वारी असेल, कुठल्याही संताची वारी असेल, त्या कालावधीमध्ये कीर्तन घेत नाहीत. कारण का, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी. महाराज आम्ही सुद्धा जात नाहीत का? आता माता मावल्या म्हणतात महाराज आम्ही सुद्धा पाच वर्ष पायी वारी केली. आमच्या आमच्या मित्राची आई डांगेवाडीची लय बोलायला मावशी भारी, आणि मावश्या भारीच राहतात बोलायला, आणि मी बोलायला त्याच्यात गोड. आणि त्या मावशीनं काय केलं, निघालो आम्ही पंढरपूरला इकडून गावाकडून. त्याने माझ्या मित्राने सांगितलं की आमच्या आईला घेऊन ये बाबा, तिला काही गाडीचं कळत नाही. पण माऊली लय चाप्टर, गाडीमध्ये बसली. बसल्याच्या नंतर काहीच नाही, जाताना फक्त तिनं काय केलं होतं, एक पिशवी घेतली होती, त्याच्या पिशवीमध्ये एक रग आणि कंगा आरसा काय लागेल तेवढं घेतलं होतं. हो का, छोटी पिशवी. वारीला आम्ही आता आमच्या गळ्यामध्ये पखवाज भजन हे आमच्या डोक्यामध्ये, पण माऊली एक दिवस बिस्किट वाटीत होते पुण्यामध्ये बर का. आणि पुण्यामध्ये वाटीत असताना दोघं माऊल्या शेजारी शेजारी उभ्या राहिल्या, एका गावच्या होत्या. त्या माऊल्या म्हणल्या, बाबू काय वाटप आहे बिट्या, काय वाटीत आहेत हा. ती दुसरी माऊली ते माऊलीला म्हणते, बया म्हणूनच ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ लिहिलंय, पुण्याची गणना याच्याकरता लिहिलं होय रे.
कोण करी
बिस्किट येताना तिला गाडी सुद्धा कोणी घ्यायना, एवढं भोत भरून तिने बिस्किट आणले. याच्याकरता वारी करू नका. महाराज म्हणले पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी नेई, हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाच्या. मानवी जन्माला आल्याच्या नंतर माणसाच्या जीवनामध्ये काहीतरी नियम असला पाहिजे. काहीतरी महाराज आमच्या जीवनामध्ये नियम आहे ना. सकाळी उठायचं, दात घासायचे, चहा प्यायचा, चहा प्यायच्या चहा प्यायल्याच्या नंतर पुन्हा गावामध्ये जायचं, याच्या त्याच्या चौकशी करायच्या, पुन्हा घरी यायचं, रानात जायचं, जनावर सोडायचे, लोकांच्या बांधाला जनावर चारायचे, पुन्हा घरी यायचं. हे नियमच आहे ना आमचा. याला नियम नाही, याला किंमत नाही महाराज. व्यवहारिक नियमा नियमाला, संसारिक नियमाला किंमत नाही. जगद्गुरु तुकोबरायांनी नियम केला महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी नियम केला. काय नियम होता महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची? तर रोज भागवत चालायचं महाराज नाथ महाराजांच्या घरी, रोज हरिपाठ चालायचा महाराज. तुकोबरायांच्या घरी सुद्धा रोज चालायचं महाराज हे परमार्थ कीर्तन. लोहगावला तुकोबाराय कीर्तनाला जायचे, कुठं भंडाऱ्या डोंगरावर कीर्तनाला जायचे. हा नियम मानवी जन्मामध्ये असला पाहिजे. नसेल हा नियम, माता मावल्या म्हणतात आता आम्ही काय कीर्तनाला जायचं का? तुम्ही कीर्तनाला नाही जायचं, तुम्ही सरकारच्या लाडक्या बहिणी आहेत, सर्वांगाचे कान करून ऐका. तुम्ही काय करायचं, कांदे खुरपायला जर गेले, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे.
काही
एका एका साधकाने शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना प्रश्न विचारला, का हो नाथ महाराज, तुमच्या जीवनामध्ये इतकी दुःख आली, इतकी संकट आली, पण कधी तुम्ही आयुष्यामध्ये नाराज झाले नाहीत, कशामुळे, कशाची ताकद आहे? शांती ब्रह्म एकनाथ महाराज त्याला काहीच बोलले नाही. त्याला सांगितलं तू आठ दिवसामध्ये मरणार. काय सांगितलं? साधू मोजकच बोलत असतात महाराज. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी त्याला सांगितलं तू आठ दिवसामध्ये मरणार आहे. आता एखाद्या माणसाला जर मी इथं बसल्या बसलेल्या माणसाला जर म्हणलो तुम्ही आठ दिवसात मरणार आहे, तर ते माणूस मला चप्पल घेऊन नाही हाणायचा. नाथ महाराज तसं म्हणल्याच्या नंतर आता ते नाथ महाराज आहेत महाराज, हा नाथ महाराजांना तो माणूस काहीच बोलला नाही, निघून गेला. ते म्हणला नाथ महाराज मला असे का म्हटले असतील? एक दिवस त्याचा असाच गेला, सोमवार असाच गेला महाराज. ते म्हणला जाऊ द्या, साधू आहेत, साधूचं वाक्य कधी खोटं होत नसतं, साधू बोललेलं कधीच वायाला जात नाही. आजही पहा, आपण ज्या भगवान बाबाच्या, ज्या वामन भाऊच्या सानिध्यामध्ये राहणारी माणसं आहोत, आजही काही भागामध्ये गेल्याच्या नंतर बाबांचा भाऊ भाऊंचा आपल्याला इतिहास पाहण्याकरता मिळतो. एका गावामध्ये भाऊंनी सांगितलं होतं, ते पाटलाला सांगितलं की तुला यंदा ज्वारी जास्त झाली आणि त्या ज्वारीचा जो कडबा असेल माझ्या घोडी करता ते बाबा. ते म्हणलं बाबा यंदा कडबाच नाही झाला. ते म्हणले तुला की वळही फुगन, त्याला चिपट सुद्धा राहिलं नाही महाराज. साधूच्या माणसाने नादी लागायचं नाही. म्हणून तो माणूस निघून गेला. तो विचार करायला लागला, तो म्हणला जाऊ द्या, नाथ महाराजांनी सांगितलं ना सात दिवसामध्ये मी मरायचं, मला मरायचंय, काय अडचण नाही, इथून पुढे आता फक्त चांगलं वागायचं. त्यानं काय केलं, तर भावाची दोन एकर जमीन दाबली होती, ती दा-, ती दाबलेली जमीन तो म्हणला जाऊ द्या, काय आपल्याला मरायचंच आहे ना सात दिवसामध्ये, बरं का, सात दिवसामध्ये मरायचंय का नाही, मग काय करायचे ही जमीन ठेवून माग पोरं काय आपला दहावा घालतेत का वर्ष श्राद्ध घालतेत हे आपल्याला माहित नाही, कशाला ठेवायचं ह्या तळतळात. त्याने गेला घ-, घरी गेल्याच्या नंतर त्याच्या भावाला म्हणलं, ए उद्या आपल्याला शेवगाला जायचं, तुझ्या माझ्या नावावर आलेले दोन एकर जमीन तुला सगळी देऊन टाकायची.
आई बापाला कधी स्वप्नामध्ये बोलला नव्हता. आई बापाला सांगितलं, आई बाबा आता मी तुमच्या लेकाची जमीन देऊन टाकली, माझी इच्छा अशी आहे की माझ्यासोबत तुम्ही तीर्थयात्रा करण्याकरता यावं. पंढरपूर, आळंदी, वारी सगळ्याला घेऊन गेला महाराज. ते म्हटले एवढा बदल कसा झाला बाबा याच्यामध्ये, कधी गोळी आणली नाही एक रुपयाची, याने. आईला दमा होता ते वडण्याकरता शिट्टी सुद्धा आणली नाही, एवढा बदल झाला कसा? शेजारच्या सोबत चांगला बोलायला लागला, कोणासोबत वाद नाही ठेवला, कोणी भेटला का त्याला रामकृष्ण हरी म्हणायचा, त्यांच्या पाय पडायचा. भावकीला चांगला झाला, सर्वांसोबत चांगला झाला. आणि आठवा दिवस उगला आणि आठव्या दिवशी तो जिवंत राहिला. जिवंत राहिल्याच्या नंतर तो शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे आला. आणि शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडे आल्याच्या नंतर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांना म्हणला, का हो नाथ महाराज, महाराज लोक सुद्धा लबड बोलत येत राव, तुम्ही काय म्हणले मला सात दिवसामध्ये तुम्ही मरणार आहेत. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी सांगितलं, बाबा या मृत्यू लोकामध्ये माणूस असेल किंवा स्त्री असेल, कुत्रा असेल किंवा माणसा मांजरा असेल, हे सगळे सात दिवसामध्येच मरणार आहेत आणि तुलाही सात दिवसामध्ये मरायचंय, मलाही सात दिवसामध्ये मरायचंय. म्हटले नाथ महाराज तुम्ही ह्या केलेला उपदेश, तू इतका आज आनंदी कसा? त्याने नाथ महाराजांना प्रश्न विचारला होता ना, तुम्ही इतके आनंदी कसे राहतात? तर नाथ महाराजांनी त्याला प्रश्न विचारला की तू इतका आनंदी कसा? त्याने घडलेलं सगळा पराक्रम सांगितला आणि तिथपासून त्याने परमार्थ सुरू केले. ही संत संगतीची ताकद आहे महाराज. म्हणून महाराज म्हणले हा नेम करा जीवनामध्ये, माणसाने माणसाशी माणसा सम वागावे, कारण हे सगळं सोडून जायचंय महाराज आपल्याला, इथं काही येणार नाही महाराज आपल्या सोबत. महाराज महाराज म्हणले काही नाही, फक्त जे येणार आहे तो म्हणजे भगवान परमात्म्याचं केलेलं नामचिंतन हे वर येणार आहे महाराज, दुसरं काही नाही आहे. आणि तुम्हाला नसल नसल ऐकायचं तर नका ऐकू. शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणले हा हे जरी नाही कळाले परी दुसरा येईल, हे जरी नाही कळाले परी दुसरा येईल,
हे जरी नाही कळाले दुसरा येईल, हे जरी नाही
अरे दुसरा नाही जरी कळाले
हा सरत शेवटी बा काळ बांधून नेईन, सरत शेवटी बा काळ बांधून नेईन,
शरद शेवटी बा काळ बांधून नेईल, शरद शेवटी बा.
काल बांधून
ए एका जनार्दनी आमचं काय बाजाईल,
आमचा जाईल
आमच्या काय
एका जनार्दनी आमचं काय बाजाईल,
आमचा जाईल
आमच्या काय जाईल,
पिंगळा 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 महाद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोलतो
बोल बोल पिंगळा माधवारी पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी, पिंगळा माद्वारी.
हो, नाथ महाराजांचं वाङ्मय बाबा हो, ऐकायचं असेल तर ऐका, आमच्या बापाचं काय जाईल. हे जरी नाही कळालं परी दुसरा येईल, हे जरी नाही कळालं सरत शेवटी बा काळ बांधून नेईन एका जनार्दनी आमचे काय जाईल. पिंगळा महाद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. नाथ महाराज म्हणले आता केलेला नेम हा देवा आमचा मोडू देऊ नको म्हणून पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी नाही. जगाचा मालक म्हणले नाथ महाराज आजूक काहीतरी मागा ना. नाथ महाराज म्हणले आता याच्या पुढं काहीच नको.
अनेक माझे नाही नाही देवा, अनेक माझे
मागणे मागणे
नाही नाही देवा,
देवा अनेक मागणे नाही नाही देवा, अनेक मागणे नाही नाही देवा.
ए अनेक मागणे नाही नाही देवा, ए अनेक मागणे नाही नाही देवा.
हो अनेक मागणे नाही नाही देवा, अनेक मागणे नाही नाही देवा देवा.
एका जनार्दनी धुळा सेवा, एका जनार्दनी धुळा सेवा, नाम स्मरण घडो संत समागम हे राम, नाम स्मरण घडो संत समागम.
जनार्दनी जनार्दनी सेवा दृढ जनार्दनी सेवा दृढ देई नामस्मरण करो संत समागम, नामस्मरण घडो संत समागमी.
वाऊगाची भ्रम नको देवा, नको देवा देवा, वाभुगाचे भ्रम वाभुगाची भ्रम नको देवा देवा, वाभुगाचे भ्रम ए रे ना देवा, वाभुगाची भ्रम नको देवा, नको देवा, वाभुगाची भ्रम वाभुगा आची भ्रमाद आ आ नको देवा देवा, ए ए ना ना वाभुगाची भ्रम नको देवा, वाभुगाची भ्रम नको देवा,
नामस्मरण घडो
संत समागम हे राम नामस्मरण गालो, संत समागम संत समागम संत समागम,
नामस्मरण संत समाज संत समाज. हरी विठोबा रखुमाई,
जय जय खबार कुमार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
खबार कुमार खबार कुमार खबार कुमार.
हो, नाथ महाराज म्हणतात, अनेक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ नेई, नामस्मरण घडो संत समागम, वाबुगाची भ्रम नको देवा. धावत्या वेगामध्ये तुमची पाच मिनिटं मी जरा जास्त घेतली. आमचे गुरुजी सांगायचे, समयो जाना समयो जाना, कीर्तनकाराला समय कळला पाहिजे बर का. समय म्हणजे खऱ्या अर्थाने हा समय नाही सांगितला बर का. बरेचसे लोक आम्हाला सांगतात प्रमाण, महाराज समय म्हणजे वेळ बघा ना, पण हा समय नाही सांगितला. समय जाना म्हणजे दहाव्याचं कीर्तन जर असलं आणि काल्याचा अभंग जर घेतला चालन का बरं, याला समय जाणं म्हटलेत बरं का. म्हणून.